विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. या ठिकाणी आपण SSC GD या परीक्षेच्या रिक्वायरमेंटबद्दल बोलणार आहोत. या ठिकाणी आपण A to Z माहिती तुम्हाला जी आहे ही माहिती या लेक्चरमध्ये व्यवस्थितरित्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये दिली जाणार आहे. त्यासाठी आपलं हे जे लेक्चर आहे हे लेक्चर व्यवस्थित तुम्ही बघा मित्रांनो. या ठिकाणी ही जी SSC GDची जी काय बॅच आहे ही बॅच आपण या ठिकाणी लॉन्च करत आहोत. आपली ही ऑफलाईन बॅच असणार आहे मित्रांनो आणि हिचा जो काय प्रवेश आहे तो प्रवेश सुरू झालेला आहे आणि तिची अंतिम तारीख काय असणार आहे तर 1 जानेवारी असणार आहे, हे लक्षात राहू द्या. 1 जानेवारी पर्यंत जवळपास आमचं टार्गेट आहे की 40 विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करायचे आहेत आणि 40 विद्यार्थ्यांचे ॲडमिशन झाले की आपण ही जी बॅच आहे ही बॅच व्यवस्थितरित्या सुरू करणार आहोत. त्यासाठी आवर्जून आपल्या ऑफलाईनच्या सेशनला तुम्ही भेट द्या मित्रांनो. तुमच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने हा जो सिलेबस आहे हा सिलेबस SSC GDचा आम्ही पूर्ण करणार आहोत आणि याची जी काय इत्थंभूत माहिती आहे ती लगेच आपल्याला पाहायची आहे. एक्झाम कशी होते, कुठे होते, सेंटर कसे मिळतात आणि फॉर्म कसे फिलअप करायचे, फीस आहे का, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला बघायचं आहे. आणि विशेष म्हणजे त्याला कोणता सिलेबस आहे ते देखील आपण इन शॉर्ट बघणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, बघा की नेम ऑफ पोस्ट म्हटलं इथे त्यांनी आणि या ठिकाणी कोणत्या पोस्टसाठी तर SSC GD constable requirement आहे. कॉन्स्टेबलच्या या पोस्ट आहेत मित्रांनो आणि प्रामुख्याने 2026साठी ही जी रिक्वायरमेंट आहे ही रिक्वायरमेंट या ठिकाणी काढलेली आहे. आणि यामध्ये एकूण किती पदं आहेत तर 25,487 पदांची ही भरती आहे आणि खूप मोठी भरती आहे आणि त्यासाठी हिची जी काय निगडीत माहिती ती आपण आता चेक करणार आहोत. व्यवस्थित लक्ष द्या. बघा काय म्हटलेलं आहे इथे, काही इम्पॉर्टंट डेट्स आपल्याला बघायच्या आहेत. तर ॲप्लिकेशनची जी काय डेट आहे, ॲप्लिकेशन जी सुरू होणारं डेट आहे ती कोणती डेट आहे तर 1 डिसेंबर 2025 पासून ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत मित्रांनो. म्हणून व्यवस्थित लक्ष द्या, 1 तारखेपासूनच म्हणजे 1 डिसेंबरपासूनच सुरू झालेले आहेत आणि या फॉर्मला किंवा या पदासाठी रजिस्ट्रेशन तुम्हाला करणं अपेक्षित आहे आणि रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख आहे 31 डिसेंबर ही तारीख आहे मित्रांनो. इथपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, म्हणजे एका महिन्याचा त्यांनी कालावधी दिलेला आहे या ठिकाणी, हे व्यवस्थित समजून घ्या. ओके, आता त्यानंतर परत पुढे ऑनलाईन पेमेंट जे आहे हे ऑनलाईन पेमेंट, या ऑनलाईन पेमेंटची जी काय लास्ट डेट आहे कुठपर्यंत पेमेंट करू शकतात तर 1 जानेवारीपर्यंत करू शकतात, 1 जानेवारी 2026. आणि किती वाजेपर्यंत हे पेमेंट स्वीकारलं जाणार आहे तर 11 वाजेपर्यंत हे पेमेंट स्वीकारलं जाणार आहे. आता त्यानंतर पुढे बघा की जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याच्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर हे करेक्शन विद्यार्थी मित्रांनो 8 ते 10 जानेवारीपर्यंत तुम्हाला करता येणार आहे आणि 10 जानेवारीच्या रात्री 11 वाजेपर्यंत हे जे करेक्शन आहे हे करेक्शन तुम्ही करू शकता असं या फॉर्ममध्ये मेन्शन केलेलं आहे. आता जे ॲडमिट कार्ड आहे, ॲडमिट कार्ड म्हणजे काय, तर तुम्हाला एक्झामसाठी मिळणारं जे काय कार्ड आहे, आता ते कधी अवेलेबल होणार आहे, परीक्षा होण्याच्या अगोदर 4 दिवस अगोदर ते जे ॲडमिट कार्ड आहे हे ॲडमिट कार्ड तुम्हाला काय होणार आहे तर दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, एक्झाम डेटचा जर आपण विचार केला तर एक्झाम या साधारणतः फेब्रुवारी एप्रिल 2026 या दरम्यान या जे एक्झाम आहेत या एक्झाम होतील. म्हणजे आपल्याला वेळ आहे मित्रांनो, आत्ता व्यवस्थित तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आता पुढे बघा, आपण एजचा विचार केला तर एज किती पाहिजे ते व्यवस्थित एकदा समजून घेऊयात. बघा, 1 जानेवारी 2026 या तारखेला तुमचं एज 18 वर्ष किमान पूर्ण पाहिजे आहे हे लक्षात राहू द्या. आणि कॅटेगरीचे हे सॉरी जनरलचे जे काय विद्यार्थी आहेत त्यांना वयाची 23 वर्ष पूर्ण म्हणजे शेवटची असणार आहेत. 18 ते 23 पर्यंतच हे काय भरू शकणार आहेत, फॉर्म भरू शकणार आहेत. वयाच्या 23 पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. पण तोच विद्यार्थी लक्षात घ्या SC या कॅटेगरीचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला रिलॅक्झेशन मिळतं बघा, म्हणजे तुम्हाला शिथिलीक्षम जी हे आहे व्यवस्था आहे ती व्यवस्था या ठिकाणी केलेली बघायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो लक्षात राहू द्या, जर SC आणि ST असा जर कॅन्डिडेट असेल तर तुम्हाला वयाच्या 18 वर्षापासून 28 वर्षापर्यंत हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरता येणार आहे. आपण पुढे जाऊयात, नंतरचा मुद्दा आपण बघूयात. बघा काय म्हटलंय, जनरल, OBC आणि EWS यांच्यासाठी फी स्ट्रक्चर कसं असणार आहे. या तिन्ही कॅटेगरीसाठी फी स्ट्रक्चर काय आहे, तुम्हाला 100 रुपये फीस भरायची आहे, 100 रुपये फीस असणार आहे. आणि जे काय हे आहेत SC ST हे जे कॅन्डिडेट असणार आहेत, या हे जे कॅन्डिडेट असणार आहेत यांना कसल्याही प्रकारची फीस इथे पेड करायची आवश्यकता नाही आहे. SC आणि ST या विद्यार्थ्यांसाठी हा जो फॉर्म आहे किंवा ही जी रिक्वायरमेंट आहे किंवा या रिक्वायरमेंटसाठी जी फी आहे ती फ्री असणार आहे हे लक्षात राहू द्या. आणि पेमेंट मोडचा जर विचार केला तर तुम्ही डेबिट कार्डने करू शकता किंवा क्रेडिट कार्डने करू शकता, नाहीतर नेट बँकिंग असेल तरी देखील त्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, तुमचं पेमेंट करू शकता. मित्रांनो पुढे जाऊयात आपण. बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो काय पाहिजे आहे तो व्यवस्थित आपण समजून घेऊयात. बघा, कॅन्डिडेट हा जो आहे हा 10वी पास पाहिजे, किमान त्याची कितवी पास पाहिजे, 10वी पास पाहिजे आणि कुठलंही बोर्ड असेल तरीही चालेल. हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला बघावा लागणार आहे. आता पुढे चला, नंतरचा भाग बघा.
Post of SSC GD या पोस्टविषयी आपल्याला थोडं समजून घ्यायचं आहे. कोणत्या पोस्ट आहेत बघा. BSF ही पोस्ट असणार आहे मित्रांनो, हे लक्षात राहू द्या. BSF म्हणजे काय, तर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स असते. बॉर्डर वरती हे कामं करणारे लोक आहेत, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. आणि त्यानंतर बघा, CISF यासाठी पण ही रिक्वायरमेंट आहे आणि ज्याला तुम्ही सेंट्रल इंडस्ट्रियल जो काय एरिया असणार आहे त्या ठिकाणी ही सिक्युरिटी फोर्स म्हणून काम करते मित्रांनो. पुढे चला बघा, CRPF ही जी पोस्ट आहे या पोस्टला आपण सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे मित्रांनो, म्हणून हे देखील लक्षात राहू द्या. पुढे बघा, SSB यासाठी पण जागा आहेत आणि जिला तुम्ही सशस्त्र सीमा दल असं म्हणता किंवा सीमा बल असं म्हणता. आणि ITBP ही जी आहे इंडो तिबेटियन बॉर्डर फोर्स आहे. ओके, इंडो तिबेटियन म्हणजे तिबेटचा जो काय एरिया आहे किंवा तिथली जी काय बॉर्डर आहे त्या बॉर्डरवरती ही जी फोर्स आहे ही काम करणार आहे. आणि एक लास्ट आहे अरुणाचल प्रदेश, सॉरी, AR म्हणून आहे, ज्याला तुम्ही आसाम रायफल्स असं म्हणता. आणि अशा प्रकारच्या या तुकड्या आहेत. या संदर्भात तुम्हाला ही जी ॲड आहे किंवा ही जी रिक्वायरमेंट आहे ही रिक्वायरमेंट असणार आहे साधारणतः 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 पदांसाठी ही जी भरती आहे ही भरती आलेली आहे. आणि या भरतीसाठी कोणत्या पदाला किती जागा आहेत ते एकदा आपण चेक करून घेऊयात. पुढे लक्ष द्या मित्रांनो, कॉन्स्टेबल SSC GD हे जे आहे हे मेल कॅन्डिडेटसाठी किती जागा आहेत व्यवस्थित समजून घ्या. जनरलसाठी आहेत 10,198 आहेत, EWSसाठी 2416 आहेत आणि OBCसाठी 5329 आहेत आणि SCसाठी 3433 आहेत आणि STसाठी 2091 आहेत. आणि टोटल जर जागा पाहिल्या मेल कॅन्डिडेटसाठी तर इथे 23,467 एवढ्या जागा या मेल कॅन्डिडेटसाठी आहेत मित्रांनो. आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी आपण बघूयात, जनरलसाठी 904, EWSसाठी 189, OBCसाठी 436, SCसाठी 14 आणि STसाठी 30 आणि टोटल आहेत 2020 आहेत. ओके, आता त्यानंतर टोटल जर आपण जनरलच्या जागा जर पाहिल्या मेल आणि फिमेल या हे दोन्ही कॅन्डिडेट बघून जर आपण विचार केला तर 11,102 आणि EWSसाठी 2605 आणि OBCसाठी 5765 आणि SCसाठी 3447, STसाठी 2121 आणि टोटल जागा मित्रांनो 25,487 आहेत. आता एवढ्या जागांसाठी ही जी भरती आहे ही आलेली आहे. ही ऑल इंडिया सर्व्हिस असते, एवढं एकदा क्लिअर करा. सेंटरची आहे म्हणून पेमेंट देखील चांगलं असतं. आता त्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारचं आपण जे काय जागेंचं वर्गीकरण आहे हे वर्गीकरण या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो.
लक्षात घ्या, BSFसाठी जर आपण पाहिलं, BSFचा जर विचार केला तर BSFसाठी कशा जागा आलेल्या आहेत बघा. मेल कॅन्डिडेटचा विचार करू. बघा, मेल कॅन्डिडेटचा विचार केल्यानंतर बघा, अंडर रिझर्व्ह ज्या काही कॅटेगरी आहेत 222 आहेत, OBCसाठी 113 आहेत, EWसाठी 53 आहेत आणि SCसाठी किती 78 आहेत आणि STसाठी किती आहेत 58 पदं आहेत मित्रांनो. आणि टोटल 524 एवढी जी काय जागांची संख्या आहे ही कशाला आहे, BSF या पदासाठी आहे. अशा प्रकारचा जो काय इतर जो डेटा आहे हा तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. आपण पुढे जाऊयात, आपला व्हिडिओ हा जास्त मोठा होऊ नये म्हणून पुढे चला. लक्ष द्या, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, कॅटेगरी बघायची आहे कोणती आहे आणि त्यानंतर त्यासाठी हाईट किती लागेल, चेस्ट किती लागेल आणि रनिंग किती पाहिजे आहे, हे सगळं आपल्याला व्यवस्थित चेक करायचं आहे. व्यवस्थित बघा मित्रांनो काय सांगितलंय. जर मेल कॅन्डिडेट असेल आणि तो जनरलचा असेल, EWSचा असेल, OBC असेल आणि SC असेल, ओके, हे या ठिकाणी क्लिअर करा. फक्त ST नाही बरं का, हे लक्षात राहू द्या. जर असं असेल तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की 170 जी काय हाईट आहे ही हाईट या ठिकाणी लागणार आहे. ओके, SCचा कॅन्डिडेट असेल, EWचा असेल किंवा जनरलचा असेल, 170 हाईट लागणार आहे. आणि चेस्ट किती लागणार आहे मित्रांनो बघा, न फुगवता 80 लागणार आहे आणि फुगून तुमची 85 सेंटीमीटर एवढी चेस्ट असली पाहिजे. ही एक या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे, लक्षात राहू द्या. आपण थोडंसं पुढे जाऊयात. नंतर बघा, 5 किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे आणि 5 किलोमीटरसाठी तुम्हाला ते हे जे अंतर आहे हे किती मिनिटामध्ये तुम्हाला कव्हर करायचं आहे, फक्त 24 मिनिटामध्ये कव्हर करायचं आहे, म्हणून हे देखील लक्षात राहू द्या. आता पुढे जाऊयात. बघा, मेल कॅन्डिडेट असेल आणि तो कुणाचा पाहिजे, STचा पाहिजे. व्यवस्थित समजून घ्या, STसाठी SSC GDमध्ये कशा प्रकारे रिक्वायरमेंट आहे बघा. हाईट पाहिजे 162.5 सेंटीमीटर आणि पुढे छातीचा जर विचार केला तर न फुगवता 76 पाहिजे आणि फुगून 81 सेंटीमीटर एवढी जी हाईट आहे, एवढी जी चेस्ट आहे ही चेस्ट या ठिकाणी ST कॅन्डिडेटसाठी लागणार आहे. आणि जी रनिंग आहे ती कायम आहे, 5 किलोमीटर पाहिजे आहे आणि जी किती मिनिटामध्ये कव्हर करायची तुम्हाला, तर 24 मिनिटामध्ये तुम्हाला कव्हर करायची आहे. आता पुढे चला मित्रांनो, त्यानंतरचा भाग बघा. जनरल, EWS, OBC आणि SC या कॅटेगरीच्या जर महिला असतील, फिमेल असतील तर फिमेलसाठी काय आहे बघा, तर फिमेलसाठी हाईट जी आहे ही हाईट तुम्हाला 157 असणं महत्त्वाचं आहे. 157 सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. छाती मुलींना गरजेची नसते, हे लक्षात राहू द्या. आणि त्यानंतर 1600 मीटर जे आहे हे 1600 मीटर फक्त 5.5 मिनिटामध्ये कव्हर करायचं आहे, म्हणून याचा व्यवस्थित सराव पाहिजे. पुढे जाऊयात.
फिमेल कॅन्डिडेट जर STची असेल तर त्यांच्यासाठी स्पेशल रिक्वायरमेंट आहे, त्यांना फक्त 150 सेंटीमीटर हाईट पाहिजे आणि त्यानंतर परत तुम्हाला चेस्ट गरज नाही आहे. पुढे लक्ष द्या, 1600 मीटर जे आहे हे 1600 मीटर तुम्हाला 8.5 मिनिटामध्ये कव्हर करायचं आहे मित्रांनो, लक्षात राहू द्या. आणि ही जी सूचना आहे ही सूचना जे काय लडाख प्रांतामधले जे मुलं आहेत त्यांच्यासाठी असणार आहे, म्हणून ती काय वाचायची गरज नाही. आपण पुढे जाऊयात. नंतर बघा, How to apply for SSC GD Constable Requirement Online Form 2026 ही एक अशी या ठिकाणी नोटिफिकेशन आहे. यामध्ये ही तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला SSC GD Constable 2026 online form ही लिंक दिसेल, त्या लिंकला क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. वेगवेगळे तुमची जी काय रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन आहे ती सर्व तुम्हाला टाकायची. आपण वन बाय वन करून बाकीची माहिती बघूयात, व्यवस्थित लक्ष द्या. आता बघा, ऑनलाईन फॉर्म हा जो आहे हा फॉर्म तुम्हाला या वेबसाईटवरती बघायला मिळेल. ओके, क्लिअर. आणि त्यानंतर पुढे बघा, एक रिटन एक्झामिनेशन किंवा रिटन एक्झाम होणार आहे आणि त्याला आपण पेपर 1 समजू मित्रांनो, लक्षात घ्या. आता त्यानंतर पेपर मोड कसा असणार आहे, पेपरचं स्वरूप कसं असणार आहे ते बारकाईने ऐका. पेपर हा जो आहे हा कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, इन शॉर्ट ज्याला आपण CBT असं म्हणतो. आणि मग या पेपरसाठी कालावधी किती असेल, ड्युरेशन किती असेल, तर 90 मिनिटे वेळ असणार आहे तुम्हाला. आणि या 90 मिनिटामध्ये तुम्हाला मित्रांनो 100 ऑब्जेक्टिव्ह प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. हे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असणार आहेत, हे पण क्लिअर करा. आता त्यानंतर हे जे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न 100 आहेत, हे 100 प्रश्न कोणत्या पॉईंट्सच्या आधारावर कोणत्या विषयाशी निगडीत असतील, तर त्यामध्ये पहिला विषय आहे जनरल इंटेलिजंट अँड रिझनिंग, ज्याला तुम्ही IT असं म्हणता, बुद्धिमत्ता असं म्हणता, एक बुद्धिमत्ता विषय असणार आहे. त्यानंतर परत पुढे दुसरं सेक्शन हे कशाचं असणार आहे, जनरल नॉलेजचं असणार आहे मित्रांनो. Okay, general knowledge and general awareness या संदर्भातलं, म्हणजे हे GKचा पोर्शन आहे. आणि त्यानंतर एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हणायला आहे, म्हणजे हा मॅथचा पोर्शन आहे मित्रांनो. आणि एक शेवटी एक तर तुम्हाला काय करायचं आहे, इंग्लिश हा विषय घ्यायचा आहे, इंग्लिश ग्रामर असतं, नाहीतर हिंदी हा विषय घ्यायचा आहे. दोन्हीपैकी कोणताही एकच विषय निवडायचा आहे मित्रांनो, हे लक्षात राहू द्या, हे ऑप्शनल आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही असं म्हणू शकता, जर SSC GDच्या विषयांचा विचार केला, सब्जेक्टचा विचार केला, तर कोणते सब्जेक्ट आहेत हे मी तुम्हाला परत एकदा व्यवस्थित समजावून देतो, लक्ष द्या. तुम्हाला या ठिकाणी मॅथ आहे, काय आहे, मॅथ आहे आणि IT आहे, म्हणजे बुद्धिमत्ता आहे आणि त्यानंतर परत पुढे GK आहे या ठिकाणी. आणि इथे एक महत्त्वाचा विषय आहे, एक तर तुम्ही इंग्लिश घेऊ शकता मित्रांनो, नाहीतर तुम्ही हिंदी हा विषय निवडू शकता. दोन्हीपैकी कोणताही एक विषय निवडा. एवढेच विषय आहेत, हे चारच विषय आहेत. चारच विषयाचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे तुम्हाला. ओके, आणि जनरली शक्यतो इंग्लिश निवडलं तर जरा बरं होईल, जेणेकरून तो एक सोपा विषय आहे, हिंदीपेक्षा जरा तुम्हाला समजून देण्यासाठी जरा सोपा असेल. आता मार्क्सचा विचार केला तर बघा, ईच क्वेश्चन म्हणजे प्रत्येक प्रश्नाला टिपिकली कॅरीज 1 मार्क, म्हणजे एका प्रश्नाला 1 मार्क असणार आहे, म्हणून हे देखील लक्षात राहू द्या. ओके, आपण थोडंसं पुढे जाऊयात. नंतर बघा काय म्हटलंय इथं त्यांनी, ते पण एकदा क्लिअर करून घेऊयात. लक्ष द्या, फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे. फिजिकल इफिशियन्सी टेस्ट ज्याला तुम्ही PET असं म्हणता आणि फिजिकल स्टँडर्ड टेस्ट ज्याला तुम्ही PST असं म्हणता. आणि मग मित्रांनो लक्ष द्या व्यवस्थित, PET मध्ये नेमकं काय होणार आहे ते एकदा क्लिअर करा. PET होणार आहे असं नंतर तुम्हाला म्हणतील, मग PET म्हटलं की लगेच तुम्हाला कळायला पाहिजे PET मध्ये काय काय होत असतं. जर मेल कॅन्डिडेट असेल तर मेल कॅन्डिडेटसाठी बघा 5 किलोमीटर रनिंग आहे आणि ही जी 5 किलोमीटर रनिंग आहे ही आपल्याला 24 मिनिटामध्ये पार करायची आहे, हे आपण पाहिलं आहे. आणि जर त्याच जागेवरती जर फिमेल कॅन्डिडेट असेल तर त्यांना 1600 मीटर धावायचं आहे आणि हे किती मिनिटामध्ये, तर 8.5 मिनिटामध्ये. आणि याच रनिंग इव्हेंटलाच आपण काय नाव ठेवलेलं आहे तर PET, ज्याचा फुल फॉर्म आहे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे. आणि नंतर बघा PST ही एक मेथड आहे ज्याला तुम्ही बघा measurement are taken to verify that candidates meet the physical standards required for the role. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी हाईट तुमची चेक केली जाणार आहे, चेस्ट मोजली जाणार आहे. अशा पद्धतीने हे मेल कॅन्डिडेटसाठी असेल. आणि फिमेलचा जर विचार केला, इथे वेट पण आहे बरं का, हे पण लक्षात राहू द्या, म्हणजे वजन पण मोजलं जाणार आहे. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या इथे केल्या जाणार आहेत. आणि इथे फिमेल कॅन्डिडेट असेल तर फक्त चेस्ट सोडून त्यांच्यासाठी फक्त हाईट असेल आणि वेट असेल, म्हणून हे देखील लक्षात राहू द्या. आता पुढे चला, बेसिक पे पेमेंटच्या संदर्भामध्ये बोलूयात आपण. बेसिक पे म्हणजे थोडक्यात सॅलरी स्ट्रक्चर कसं असणार आहे त्याच्या संदर्भात बघूयात. बघा मित्रांनो, बेसिक पे जो आहे हा तुम्हाला किती मिळणार आहे, SSC GD साठी किती पेमेंट असणार आहे, काळजीपूर्वक ऐका. 21,700 एवढं पेमेंट असणार आहे आणि ते जास्तीत जास्त शेवटी किती होईल तर 2,69,100 एवढं पेमेंट होणार आहे. म्हणून हे जे पेमेंट आहे हे पेमेंट 7व्या वेतन आयोगानुसार दिलं जाणार आहे. पेमेंट चांगला आहे मित्रांनो, सेंटरची एक्झाम आहे. आणि लक्षात ठेवा, तुमच्यासाठी एक म्हणजे आनंदाची बाब अशी की हे आठव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पेमेंट पुढे मिळणार आहे, म्हणून हे देखील तुम्ही थोडंसं लक्षात राहू द्या. आणि त्यानंतर ग्रेड पेचा जर विचार केला तर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला अलाउन्सेस दिले जाणार आहेत. अलाउन्सेस म्हणजे तुम्हाला भत्ते दिले जाणार आहेत, राहण्याचा खर्च असेल वगैरे वगैरे. ठीक आहे, अशा पद्धतीने, म्हणून हे देखील लक्षात राहू द्या. आता आपण पुढे जाऊयात. आता त्यानंतर आपण इथे पाहूयात की सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, हा एक शेवटचा पॉईंट असेल. या ठिकाणी सुरुवातीला एक रिटन एक्झाम होणार आहे, म्हणजे या ठिकाणी लेखी होणार आहे. अगोदर लेखी होणार आहे हे एकदा क्लिअर करा. लेखी झाल्यानंतर तुमचं काय होणार आहे तर PET taste होणार आहे. PET taste नंतर पुन्हा PST taste होणार आहे. अशा या टेस्ट होतील ग्राउंडच्या, म्हणजे ग्राउंड आहे. नंतर नंतर ग्राउंडमधून ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा लोकांना मेडिकलसाठी पाठवलं जाणार आहे. आणि त्यानंतर मेडिकल म्हणजे मध्ये जे क्लिअर झालेले कॅन्डिडेट आहेत अशा कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे मित्रांनो. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये क्लिअर असाल तर तुमचं फायनल मेरिटमध्ये नाव येऊ शकतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि फायनल लिस्टमध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत अशा लोकांनाच ट्रेनिंगला पाठवलं जाणार आहे आणि तो दिवस तुमच्यासाठी अतिशय आनंदाचा असेल. तर अशा पद्धतीने हा जो भाग आहे हा भाग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला आहे. आपण इत्थंभूत माहिती या लेक्चरमधून कव्हर केली. अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन जे काही नोटिफिकेशन्स आहेत त्या तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.